हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी आली आहे माहेरी. तर माहेरात येण्याचं कारण म्हणजे आईने सवासण्याचा कार्यक्रम ठेवलेला, त्यासाठी आम्ही हे सगळ्या बायका मस्तपैकी छान जमल्या होत्या. जसं जमलो तसं सुवासनेचा कार्यक्रमाला सुरुवात झाली. थोडक्यात मी दाखवत आहे. तर आईने दिले पहिला सगळ्यांना छानसे अशी मोगऱ्याचे गजरे. याचा सुवास असा छान दरवळत होता पूर्ण घरात. मग वटी भरण्याचा कार्यक्रम सुरू केला. वटीमध्ये एक फळ, ब्लाऊज पीस, नारळ, एखादं फळ, तांदूळ या सगळ्या गोष्टी वटीमध्ये दिल्या होत्या. वटी भरण्याचा कार्यक्रम खूप छान प्रकारे झाला. तर आम्ही एवढ्या जणी छान जमलेलो, सगळ्यांच्या गप्पा गोष्टी अशा चालूच होत्या, ते काय थांबत नव्हत्या. एवढ्या दिवसांनी भेटल्यानंतर न की कोणाला काही राहतच नव्हतं. तर आणि पाऊस देखील तेवढाच प्रचंड छान पडत होता. सगळीकडे थंडगार आणि मोगऱ्याचा असा छानसा सुवास, खूपच प्रसन्न वाटत होतं. वटी भरण्याचा कार्यक्रम चालू झालेला होता. तर या सगळ्या ज्या आहेत जमलेल्या सुवासण्या, ह्या सगळ्या आईच्याच बिल्डिंगमध्ये राहतात. माझ्या बाजूला बसलेली आहे ती माझी मोठी बहीण आहे आणि तिच्या बाजूला जो व्हाईट ड्रेस घालून बसलेली आहे ती सगळ्यात मोठी बहीण आहे, चुलत बहीण आहे. तर आणि या बाजूच्या आहेत त्या सगळ्या काकी, मावशी आणि वहिन्या आहेत <laughs> बिल्डिंगमधल्या. खूप वर्षानंतर भेट झाली, अशाच गप्पा गोष्टी चालू होत्या आणि सगळ्यांच्या वटी भरून घेतल्या आईने आणि खूप भारी वाटलं एकदम, कारण की अशाच प्रसंगी कार्यक्रम असतो तेव्हाच भेटागाठी होतात आपल्या आणि मनमोकळ्यापणाने आपल्याला छान प्रकारे अशा गप्पा मारता येतात. वटी भरून झाल्यानंतरनं तुळजापूरच्या आईंना म्हणजे कसं नैवेद्य अर्पण करावा लागतो पुरणपोळीचा. तेच सकाळपासून आईची एकदम धडपड चाललेली होती की एवढ्या बायकांसाठी सुवासनेसाठी वेळेवर जेवण झालेलं पाहिजे, म्हणून ती 4 वाजल्यापासूनच लागलेली. तर अशा छानशा पुरणपोळ्या केलेल्या सगळ्यांसाठी, खूप मस्त लागत होत्या, भारी. ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसूनच येईल. तर असा पुरणपोळीचा नैवेद्य सर्वांना अर्पण केला. घाईघाईमध्ये त्या काकूंना आई विसरूनच गेली वटी भरायची. होतं घाई गडबडीमध्ये <laughs> काय करायचं काय नाही सुचत नाही. आणि अशा छान प्रकारे असा वटी भरण्याचा कार्यक्रम झालेला. आणि ही जी लाल साडी घालून आहे त्या माझ्या काकी आहेत आणि जी ब्लू साडी आई वटी भरते ती माझी आई आहे. खूप जणांना माहीत नाही आहे म्हणून सांगत आहे. आणि हे माझं माहेर आहे.
खूप छान प्रकारे असा कार्यक्रम झाल्यानंतर बघा जेवणाचं ताट आता येईलच. <laughs> तर असा सगळ्यांना वंदन करून छान प्रकारे आता वटी भरल्यानंतर ना ते सामान कुठे ठेवायचं, तर हे पिशव्यांचं छान प्रकारे वाटप होत आहे. आणि आईने सगळीकडे सगळ्यांना नमस्कार करून अगरबत्ती वळवून आणि तेवढ्यात थोडंसं शूट करण्याचं राहून गेलं. तर बघा हे नैवेद्याचं असं ताट, छानशी अशी पुरणपोळी, कढी, दूध आणि भजे, पापड ह्या सगळ्या गोष्टी मस्त असं आईने आईच्याच जेवण तर काही बघायचीच गोष्ट नाही. तर असा छानसा कार्यक्रम झाला. आणि चला सगळेजण या जेवायला पुरणपोळीच्या नैवेद्य. आणि मस्तपैकी असा हा सण आणि सुवासनेचा कार्यक्रम छान प्रकारे झाला. तर तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडलास तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर हा सुवासनेचा कार्यक्रम कशासाठी आहे हे रोज एक एक व्हिडिओ येत जाईल, हे तुम्हाला नक्कीच कळेल की हा कार्यक्रम कशासाठी ठेवला होता आणि एवढ्या दिवसांनी कसं जाणं झालं. तर पुन्हा अशाच छोट्या व्हिडिओमध्ये भेटूया. आणि त्यानंतर हा छोटासा कार्यक्रम राहिला हळदी वाटण्याचा. हळद भिजवून ठेवलेली, तर मग सगळ्या बायका गेल्यानंतर न लक्षात आलं, मग मी आणि आईनेच हळद वाटून गेली. हा सुवासनेचा कार्यक्रम की माझ्या भावाचं लग्न ठरलेलं आहे हे लास्टमध्ये मी सांगत आहे. तर हळद वाटून घ्यायची होती. आता राहिलं का नाही, भरपूर प्रचंड पाऊस पडल्यामुळे आई आणि मीच करून घेतलं हा कार्यक्रम. नंतर हळद दळण्यासाठी परत 5 बायका बोलवावे लागतात. हळदीचा कार्यक्रम खूप मोठा असतो, पण पावसाच्या कारणाने आणि बाकी सगळ्या कारणामुळे काही जणांना यायला जमलं नाही आणि खूप लवकर लवकर अशी तयारी करावी लागली. मग हळद छान आईने भिजवलेली ती वाटून घ्यायची होती. आता ही वाटून झालेली हळद छान सुकवावी लागेल, तेव्हा कुठे ती दळावी लागेल. तर आईने हे मिक्सरमध्येच ग्राइंडर केलं, खूप खूप छान प्रकारे अशी हळद झाली. जर तुम्हाला घरीही तयार करायची असेल तर बाहेर असं हळकुंड आणून भिजवून आणि त्याला छान असं सुकवून हळद ग्राइंड केली तर खूप छान प्रकारे हळद तयार होते, जे आपल्याला देवालाही वापरू शकतो आणि उंबरठ्याला जे लेपन करतो त्यासाठी वापरता येते. तर हे मस्तपैकी आम्ही बसलेलो, असे काही फोटोशूट केले. तर व्हिडिओ थोडा जरी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.